पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणातर्फे 35 भूखंड यांचे ऑनलाईन ई लिलाव पद्धतीने 80 वर्षांच्या भाडेपट्टा तत्वावर वाटप करण्यात येणार आहे. यामध्ये हवेली, खेड, मावळ आणि मुळशी या तालुक्यातील विविध गावांतील 32 सुविधा भूखंड, 2 आरक्षित शैक्षणिक भूखंड आणि एक सार्वजनिक सुविधा लायब्ररी किंवा संगीत विद्यालय भूखंड यांचे ऑनलाईन ई लिलाव करण्यात येणार आहे. यासाठी विहित पात्रता धारणा करणाऱ्या इच्छुक व्यक्ती किंवा संस्था यांच्याकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. या भूखंडाचे वाटप ई लिलावाद्वारे होणार असून नोंदणी व निविदा दस्तऐवज डाउनलोड हे 21/7/2025 रोजी सायंकाळी 5 वाजल्यापासून ते 11/8/2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत स्क्रीनवर दिलेल्या संकेतस्थळावर करावयाचे आहेत. तांत्रिकदृष्ट्या या पात्र बोलीदारांची घोषणा 21/8/2025 रोजी करण्यात येणार असून 22/8/2025 रोजी सकाळी 11 वाजता संकेतस्थळावर ई लिलाव प्रक्रिया सुरू होईल. या ई लिलाव प्रक्रियेसंबंधी सूचना, सविस्तर अटी आणि शर्तींचे माहिती पुस्तक www.pmrda.gov.in या संकेतस्थळावर पाहण्यास उपलब्ध आहेत. इच्छुक व्यक्ती किंवा संस्था यांनी ई लिलाव प्रक्रियेत सहभाग घ्यावा असे आवाहन पीएमआरडीएचे महानगर आयुक्त डॉक्टर योगेश म्हसे यांनी केले आहे.